नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
बेकायदेशीर बसवलेली खोकी काढण्याची कारवाई दिनांक 13 फेब्रुवारी रोजी आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त वैभव साबळे आणि अतिक्रमण विभागानं सुरू केली. वारंवार सूचना देऊनही बेकायदेशीर खोकी हटवली नव्हती. माधवनगर रोड RTO office या शेजारील बेकायदेशीर बसवलेली 4 खोकी आज जेसीबीच्या साहाय्यानं काढण्यात आली. यापुढे ही कारवाई जोमात करण्यात येणार असल्याचं उपायुक्त वैभव साबळे यांनी सांगितलं. हर्बट रोड आणि इतर रोडवरील अतिक्रमण करणारे फलक देखील काढून टाकले आहेत. दुकानदार यांना अतिक्रमण करू नये म्हणून सूचना देण्यात आल्या. तीनही शहरात बेकायदेशीर खोकी काढण्याची मोहीम दिनांक 2 फेब्रुवारीपासून सुरू आहे. जी खोकी अधिकृत आहेत पण निश्चित केलेल्या मापापेक्षा जास्त आहे ती देखील पुढे कारवाईसाठी पात्र होणार असल्याची माहिती देण्यात आली. जोपर्यंत बेकायदेशीर खोकी काढण्यात येत नाही तोपर्यंत ही कारवाई चालूच राहणार असल्याची माहिती त्यांनी दिली.